बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणे.
दिवाळी सणात कोकणात नरकासूर स्पर्धा विशेष असतात. जिल्ह्यात नरकासूर स्पर्धा घेतल्या जातात. यावेळी तरुण मंडळी पुढाकार घेऊन वेगवेगळ्या पद्धतीचे नरकासूर बनवितात. उद्या नरक चतुर्दशी निमित्त आज कणकवली शहरात विविध मंडळाने नरकासूर स्पर्धा भरविल्या आहेत. या स्पर्धेसाठी भरघोस अशी बक्षीस देखील या मंडळाने जाहीर केली आहेत. या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी कांबळी गल्ली मित्रमंडळाने उत्कृष्ट प्रकारे आपले नरकासूर तयार करून या स्पर्धेत सहभागी होण्याचे नियोजन केलेले पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे नरकासुराचा मुखवटा एक राक्षसी प्रवृत्तीचा दिसत असून तो अकराळ विक्राळ दिसत आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.